शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांच्या उन्नतीसाठी कटिबद्ध चंद्रकांत पाटील. Secondary School Employees Credit Cooperative Society Limited, Mumbai या पतसंस्थेच्या सुवर्ण महोत्सवी समारंभ एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कालिदास नाट्यगृह, मुलुंड, मुंबई येथे संपन्न झाला. सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचं उद्घाटन मुलुंड मतदारसंघाचे आमदार महेंद्र कोटेचा व मुंबई संस्था चालक संघटनेचे खजिनदार शशांक म्हात्रे, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव नंदकुमार सागर यांच्या हस्ते करण्यात आलं. पाच दशकांचा हा प्रवास वाटतो तितका सोपा नाही. यशस्वी प्रवासानंतर वटवृक्षात रूपांतर झालं, हे विश्वासाला पात्र काम केल्यामुळे शक्य झालं. संस्थेने घेतलेली भरारी ही अध्यक्ष चंद्रकांत बाजीराव पाटील यांच्या दूरदृष्टी आणि सक्षम नेतृत्वाचं फलित असल्याचं मान्यवरांनी यावेळी गौरवोद्गार काढले. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पतसंस्थेने महाराष्ट्रातील शिक्षक व शिक्षकेतर बांधवांचा सन्मान करण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटील सुवर्ण महोत्सवी वर्षनिमित्ताने पन्नास पुरस्कार प्रदान केले. या गौरव सोहळ्यास विधान परिषदेचे आमदार श्रीकांत भारतीय, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार संजय जगताप तसेच सहकार भारतीचे संस्थापक अध्यक्ष सतीश मराठे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी संस्थेने आयोजित चित्रकला, निबंध, कॅरम, बुद्धिबळ, एकांकिका आणि काव्यवाचन या स्पर्धेतील विभागीय स्तरावरील विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. कार्यक्रमाच्या मध्यंतरी जल्लोष हा मराठी गाण्यांचा प्रकाश वाडेकर यांचा ऑर्केस्ट्राच्या मनमोहक सादरीकरणाने सभागृहात दणाणून गेला. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पतसंस्थेने शिक्षक शिक्षकेतरांचा आधारवड या नावाने स्मरणिका आणि सेकंडरी कॅलेंडर प्रकाशित केले. संस्थेचा पन्नास वर्षाचा इतिहास डॉक्युमेंटरीद्वारे दाखवण्यात आला. विविध सहकारी संस्थेचे प्रतिनिधी, शिक्षक संघटना पदाधिकारी, संचालक मंडळ, कर्मचारी व सभासद यांच्या उपस्थितीमुळे सुवर्ण महोत्सवी सोहळा अविस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सहसचिव सतीश माने यांनी केलं. उपस्थित सचिव किशोर पाटील, खजिनदार सतीश शिंदे, तज्ज्ञ संचालक गुलाबराव गवळे, जगन्नाथ जाधव, अजित चव्हाण, पांडुरंग कणसे, वनिता भोसले, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष आणि संचालक सचिन नलवडे, प्रमोद देशमुख, भाऊसाहेब आहेर, तुकाराम बेनके, गोविंदराव सुळ, शकील अन्सारी, पंकज सिंह, जयश्री गव्हाणे, वैशाली बेलोसे इत्यादी संचालक आणि प्रभारी सरव्यवस्थापक शांताराम वीरकर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जितेंद्र देवकर यांनी तर आभार उपाध्यक्ष सुधाकर जगदाळे यांनी मानले.
ती पाच लाखाचा सम इन्शुरन्स आहे. पती पत्नी आणि दोन मुलं त्यामध्ये समाविष्ट आहे आणि त्याचा प्रीमियम आहे वार्षिक एकवीस हजार. पण एकवीस हजार पण वर्षाला न भरता तुम्ही महिन्याला अठराशे रुपये भरायचे आहे. त्यामध्ये कोणताही मेडिकल चेकअप नाही आहे, कोणत्याही प्रकारचा वेटिंग पिरियड नाही आहे आणि सर्व रोग त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्यांना सामान्यतः प्रायव्हेट कंपन्यांमध्ये वेटिंग पिरियड असतो, काही रोगांना वेटिंग करावं लागतं, त्याचबरोबर मेडिकल चेकअप होतो आणि त्याप्रमाणे प्रीमियम होतो. आमचा वय वर्ष सत्तरपर्यंत या योजनेमध्ये येण्याचा प्रवेश आहे, त्यांना सर्वांना प्रीमियम हा एकसारखा आहे. वय वर्ष सत्तर असो, सर्वांना प्रीमियम हा सारखाच ठेवलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे जवळजवळ आठ हजार कुटुंब या योजनेमध्ये सहभागी आहेत. येणाऱ्या आजचा उद-, आपण या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत. आजपासून नवीन इयर या मेडिक्लेम योजनेचं चालू होतंय. तुम्ही सर्वांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे. खरं पाहता ही संस्था एवढी मोठी होईल असं कुठल्याच संचालकांना पण वाटलं नव्हतं, पण अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्यांनी साथ दिली. हे संचालक मंडळ एकजुटीने एक मतानं काम करत आहे हे निश्चितच तुम्हाला एक ड्रेस घातल्यानंतर कळलं असेल. एका ड्रेसमध्ये सर्वजण आहेत, म्हणजे आमच्यात विविधता नाही आहे, आमच्यात एकता आहे, हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणाहून केलेला आहे. खरं पाहता सेकंडरीमध्ये काम करत असताना अतिशय आनंद होतोय की आपण कुणाच्या तरी उपयोगी पडतोय, कुणाच्या तरी कामी पडतोय. खरं पाहता तुम्ही सर्वांनी दिलेले हे प्रेम खरंच आम्हाला वाखाणण्याजोगं आहे. तुम्ही असंच प्रेम आमच्यावर ठेवावं अशीच अपेक्षा ठेवतो. सेकंडरीमध्ये काम करत असताना आम्ही नवीन नवीन योजना आणल्यात, मोबाईल ॲप आणलेला आहे. ॲपद्वारे सभासदांची माहिती कळते तुम्हाला, त्यामुळे तुम्ही सर्वांनी ॲपवरच माहिती घेतली जाते, स्व-, स्वतःची माहिती दिली जाते. पुढील वर्षामध्ये त्याचे ट्रान्झॅक्शन पण आम्ही करणार आहोत की जेणेकरून या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हात बसल्या करा-, करणे शक्य होईल. या ठिकाणी आजचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील पुरस्काराने सन्मानित या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना केलं जातं. त्याचबरोबर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही आत्तापर्यंत कोणीच या ठिकाणी शिक्षकांच्या स्पर्धा घेतल्या नव्हत्या, कारण का वर्षभर आमचे शिक्षक विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या, पण शिक्षकांच्या पण अंगी कला या कोणत्या तरी स्पर्धा आम्ही घेतल्या घेतल्या नव्हत्या. या सोसायटीने या स्पर्धा घेऊन दाखवल्या. त्यामध्ये दि-, विभागवार सात विभाग केलेले होते. पुणे विभाग, मुंबई म-, विभाग एक, मुंबई दोन, कोल्हापूर, सोलापूर आणि त्या
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.